चला नमस्कार, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानंतर सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि त्यासोबत महत्त्वाचे अपडेट तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. काय अपडेट तलाठी भरतीचे बघा, राज्यातील ग्राम महसूल अधिकारी संवर्गातील अस्थायी जे पद आहेत या पदांना मुदतवाढ देण्यासंदर्भात महत्त्वाचं परिपत्रक आहे, प्रसिद्धीपत्रक आहे. 17 सप्टेंबर 2025 1/9/2025 ते 28 जून 2026 पर्यंत जे काही अस्थायी पद आहेत, तर किती अस्थायी, 4041 एवढे अस्थायी पद आहेत आणि या पदासंदर्भात 1/9/2025 ते 28 जून 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. टोटल 4041 एवढे तलाठी या पदभरतीचे हे अस्थायी पद आहे. म्हणजे साधारणतः तुमची जर जाहिरातीचा विचार केला की कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते, तर एक डिसेंबर हा जो महिना, या डिसेंबर पर्यंत तुमची जाहिरात येणं अपेक्षित आहे. सप्टेंबर पर्यंत जाहिरात येणार होती, परंतु आता मुदतवाढ दिलेली आहे. जे काय अस्थायी पद आहे 4041 याच्यात परत वाढ होऊ शकते, शक्यता आहे. तर डिसेंबर पर्यंत अपेक्षित आहे की तलाठी पदभरतीची जाहिरात येणं. तुम्हाला तलाठी भरतीचं बॅच जॉईन करायचं असेल तर बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे. हा आपला नंबर आहे 95 52 62 95 63 या नंबरला हाय पाठवू शकता किंवा काही प्रश्न असतील ते विचारू शकता किंवा टेलिग्रामचा ग्रुप आहे आपला, तो सुद्धा जॉईन करा, तिथं सुद्धा तुम्हाला माहिती ऑलरेडी दिलेली आहे. ठीक आहे, चल. आणि श्री अकॅडमीचा आपला ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे. हे आजच आहे बघा, 17 सप्टेंबर 2025. आता बघू याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, थोडंसं वर घेतोय. हा प्रस्तावना काय, शासन निर्णय महसूल आणि वन विभाग जो दिलाय त्याचा बघा, 20/3/2006 अनुसार क्षेत्रीय कार्यालयातील पदांचा जो काय आकृतीबंध आहे तो निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानुसार संपूर्ण राज्यासाठी, एक सेकंद हा, संपूर्ण राज्यासाठी ग्राम महसूल अधिकारी, आता तलाठी पदभरतीचं नाव काय झालंय, ग्राम महसूल अधिकारी केलेलं आहे. संवर्गातील एकूण एक 12,637 जागा हे जे काय मंजूर पद होते, या मंजूर पदातील सदर एकूण पदापैकी 4041 हे जे पद आहेत हे अस्थायी पद आहेत आणि सदर अस्थायी पदांना संदर्भ क्रमांक येथील 29/3/2025 रोजीचा जो काही शासन निर्णय काढला होता त्या शासन निर्णयानुसार 28/2/2025 ते 31/8/2025 पर्यंतच मुदतवाढ देण्यात आलेली होती, परंतु आता ही मुदतवाढ संपलेली आहे. त्यामुळे सदरची मुदत संपूर्ण आली असून आता वित्त विभागाने त्याचा जो काय संदर्भ क्रमांक त्याच्यानुसार 26/8/2025 रोजीच्या शासन निर्णयातील सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधामध्ये समाविष्ट असलेल्या ज्या काही अस्थायी पदं आहेत, जे म्हणजे निर्माण झालेले जे काही पद आहेत तलाठी भरतीचे, या अस्थायी पदांना तसंच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्याचा समावेश आकृतीबंधामध्ये केलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक 1/9/2025 ते 28/2/2026 पर्यंत मुदतवाढ देण्याचा अधिकार देण्यात येत आहे. म्हणजे साधारणतः सध्याच्याला अस्थायी पद किती आहे? 4041 आहे. याच्यामध्ये वाढ होऊ शकते, म्हणजे तुमची जाहिरात ही यापेक्षा जास्त पदाची येऊ शकते. साधारणतः या डिसेंबर महिन्यापर्यंत अपेक्षित आहे तुमची जाहिरात येणं, असं नमूद केलेलं आहे. त्या अनुषंगाने विभागीय आयुक्त, मग कुठले विभाग, पुणे, छत्रपती संभाजीनगर विभाग, कोकण विभाग, नागपूर, नाशिक आणि अमरावती यांनी ग्राम महसूल अधिकाऱ्यांची संवर्गाची काही अस्थायी पदं आहेत त्या पदांना मुदतवाढ देण्याची विनंती केली आहे आणि सदर अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यामुळे 26 पर्यंत या पदांना 28/2/2026 पर्यंत मुदतवाढ दिली आणि शक्यता आहे जर डिसेंबरमध्ये, शक्यता तुमची खूप मोठ्या प्रमाणात की डिसेंबरमध्ये जाहिरात येणं अपेक्षित आहेच, परंतु जर डिसेंबरमध्ये तलाठी भरतीची जाहिरात यदाकदाचित जर आली नाही आणि जर जानेवारी आली तर मग लक्षात ठेवायचं, जानेवारीमध्ये जर तलाठी भरतीची जाहिरात आली, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, तर मग सगळी तलाठी भरती प्रक्रिया ही MPSC कडे जाणार आहे आणि MPSC ही प्रक्रिया घेणार आहे. संदर्भ येथील 20/3/2006 अन्वये शासन निर्णय विभागीय आयुक्त, विभागनिहाय, जिल्हानिहाय ग्राम महसूल अधिकारी ज्याला तलाठी म्हणतो, संवर्गातील एकूण जर पाहिलं तर 4041 पद आहे. किती? 4001 हे अस्थायी आहेत, म्हणजे हे तलाठीचे पद रिक्त आहेत, अस्थायी पद आहेत. अस्थायी पदांपैकी बघा, थोडंसं वर घेतो याला, एक सेकंड, हा छोटं केलं त्याला. अस्थायी पदांपैकी कोणतंही पद 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधीसाठी रिक्त नसल्याने सर्व विभागीय आयुक्त कार्यालयाचे प्रमाणित केलेलं आहे. सबब सोबतच्या जे काही त्यांचं प्रपत्र आहे, क्रमांक आहे तो दिलेला आहे. केलेल्या ग्राम महसूल अधिकारी संवर्गाच्या एकूण 4041 अस्थायी पदांना 1/9/2025 ते 28/2/2026 पर्यंत शासन निर्णयान्वये मुदतवाढ देण्यात आलेले. 1/9/2025 ते 28/2/2026 म्हणजे शक्यता आहे तुमची 1 डिसेंबरच्या सुरुवातीला किंवा डिसेंबरच्या एंडिंगमध्ये तलाठी भरतीची जाहिरात येणं अपेक्षित आहे. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे बघा, टेलिग्रामच्या ग्रुपला ऑलरेडी आपण काय केलं हे दिलेलं आहे, ते पण बघून घ्या. त्यामुळे टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, त्याची ऑलरेडी त्याची लिंक दिलेली आहे. हा बघा टेलिग्राम, ओके, थोडंसं छोटं करून घेतो याला, ठीक आहे, एक सेकंड. हां, हे बघा MPSC all rounder आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. तिथे मी ऑलरेडी तुम्हाला हे दिलेलं आहे, ते पण तुम्हाला डाउनलोड करायचं, डाउनलोड करून घ्या. 26 पर्यंत तुमची जाहिरात आहे ती अपेक्षित आहे. ठीक आहे, चला थांबतो.